मित्रांनो चला, मी आता शिर्डीला घेऊन आलोय फिरवायला. ती चरत आहे आता, ती खाणार हो गवत.
आणि त्यातली तीनशे पोरगी माहित आहे तुमची
ए बाई खा खा तू खा. हा
गीता संघ हे
आहे मी इथं बस.
लक्षात आलं का? त्यामुळे ही माणसं काही सहकार्य करू देणार, सहकार्य करणार नाही.
दिरांच्याकडे आल्या मी. बघा आता त्यांच्याशी आपण
आणि असं वागलेलं त्यांना
काय काय म्हणतात ते ऐकूया. भांगलायला लागलेत बघा दोघं पण हे.
काय करायचं बसून?
हे बघा किती छान. आणि
शारीरिक कष्ट ज्या वेळेला तुम्ही करशीला घेशीला, मग ते तुमचं काम करणं असू दे किंवा चाललेलं असू दे, ज्या वेळेला तुमचं शरीर दमतं भेंडाळतं इतकं तुम तुम्ही ज्या वेळेला करता त्यावेळेला तुम्हाला गार झोप लागते,
हा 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 लागते शांत.
शांत झोप लागते आणि झोप लागलेली तुम्हाला कळत नाही.
बरोबर आहे. शो कशाचा वेल हो अक्का?
आ?
यो भोपळीचं काय?
नव दोडका
मग
दुधी भोपळा.
दुधी भोपळा
दुधी वे.
होय
मग वर जाणार हो त्यो घरावर.
होय, आता तर केलंय तिथं मयूर अं, बाळानं आमच्या का नाही भोपळा नाही ठेवला होता तू झोपला त्यानं खेळत खेळत बॉक्सिंग केलं मग ते सगळं का नाही बी तिथंच पडलं आणि तिथंच उगवलं.
हा खेळत तेच की बर पडलं तर बर. चालू करा आता. जात्याच म्हणणार का कुठलं म्हणताय बघा काय?
जात्याचं गाणं आई बाळाला मांडीवर घेते आणि त्याच्यावरनं गीत म्हणते, त्याला काय कळत नाही काय नाही.
हा बर. हा हा मजेशीर असेल ते म्हणायचं. हा हा
तर काय म्हणते, काय वाजत ग खटा खटा नदीच्या पलीकड ग काय वाजत खटा खटा, नव इंजान जुना पट्टा,
हा नव इंजान.
नव इंजान जुना पट्टा.
बर.
तो पट पट्टा इंजान पळतय आणि तो पट्टा खाट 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 वाजतोय.
हा
म्हणून म्हणती नदीच्या ग पलीकड काय वाजत खटा खटा, नव इंजान जुना पट्टा.
हा हा
काय शिजीच्या ग कांता संग उभा राहून अंगणात, काय शिजीच्या ग अंगणात उभा राहून अंगणात, आपल्या ग कांता संग वस्ती करावी जंगलात,
आपल्या ग कांता संग ती करावी जंगलात.
कांता संग वस्ती करावी जंगलात.
बर आलं.
लक्षात आलं का? हा बस बस तेवढं.
हा पुढं बस एवढंच आहे. हा हा अक्का काय काय म्हणतात बघूया आता.
झुंज मुंज झालं सुख देववर आला, पहाटेच वार कस झोंबत अंगाला, लई वक्त झालं आता फुटलं तांबड, परसात माझ्या बाई आरवत कोंबड. पारू सग काम माझ पडलं गरबर, आणि भळ भळ गळे पीठ कस जात्यातून, आणि भळ भळ गळे पीठ कस जात्यातून.